विश्वासावर सोपवलेल्या संस्थेच्या कारभाराचा गैरफायदा घेत निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सचिव प्रसाद कोदरे आणि त्यांचे वडील सुभाष कोदरे यांनी संस्थेच्या निधीचा अपहार करून बनावट सह्या करून कागदपत्रे तयार केली. अशा प्रकारची गंभीर फसवणूक केल्याची तक्रार संबंधित संस्थेच्या अध्यक्षांनी कोर्टात दाखल केली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी ॲडव्होकेट कृपाल पलुसकर यांनी दिलेल्या माहितीनुसार, निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था औरंगाबाद या संस्थेची कार्यकारिणी सन 2016 ते 2021 या कालावधीसाठी वैध होती. परंतु या काळात तक्रारदार यांना अंधारात ठेवून दिशाभूल करून आरोपी प्रसाद कोदरे आणि त्याचे वडील सुभाष कोदरे यांनी संस्थेचे काम पाहिले. निसर्ग संस्थेत ऑडिट रिपोर्ट दाखवत त्यावर बनावट सह्या करून फसवणूक केल्याचा आरोप फिर्यादी ॲडव्होकेट कृपाल पलुसकर यांनी केलाय. तक्रारदारांनी धर्मदाय आयुक्त औरंगाबाद कार्यालयातून ऑडिट रिपोर्ट RTI अंतर्गत मागवल्यानंतर धक्कादायक बाब समोर आली आहे. सन 2016 ते 2020 या कालावधीमधील सर्व ऑडिट रिपोर्टवर सुभाष कोदरे अध्यक्ष आणि प्रसाद कोदरे सचिव म्हणून खोट्या सह्या करून सादर केल्या होत्या. प्रत्यक्षात या कालावधीत तक्रारदार हे संस्थेचे अध्यक्ष आणि प्रसाद कोदरे सचिव होते. यामुळे आरोपींनी संस्थेच्या निधीचा अपहार केला, तसेच बनावट ऑडिट रिपोर्ट सादर करून कायदेशीर फसवणूक केली असल्याचं स्पष्ट झालंय. तक्रारदारांच्या मते 2017 ते 2022 या काळात संस्थेच्या नावावर जमा झालेली रक्कम रोख स्वरूपात प्रसाद कोदरे आणि सुभाष कोदरे यांनी स्वतःकडेच ठेवली. संस्थेचा ऑडिट रिपोर्ट आणि आर्थिक ताळेबंद तक्रारदार तसेच इतर सदस्यांना दाखवण्यात आले नाहीत. वारंवार विचारणा करूनही माहिती न दिल्यानं तक्रारदारांनी माहिती अधिकारांतर्गत RTI चौकशी केली, तेव्हा संपूर्ण गैरव्यवहार उघड झाला. तक्रारदारांनी 30 नोव्हेंबर 2022 रोजी क्रांती चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. त्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे आणि पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली गेली. मात्र पोलिसांनी हा वाद दिवाणी स्वरूपाचा असल्याचं सांगून गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. यामुळे तक्रारदारांनी शेवटी कोर्टात CrPC कलम 156(3) अंतर्गत खाजगी फौजदारी तक्रार दाखल केली होती. या प्रकरणात आरोपींवर भारतीय दंड संहिता कलम 420 फसवणूक, 406 विश्वासघात, 467, 468, 471 बनावट कागदपत्रे तयार करणे आणि वापरणे, 506 धमकी देणे आणि 34 सहकार्याने गुन्हा अन्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी तक्रारदारांनी केली होती. त्यानुसार न्यायालयाने आदेश देऊन वरील कलमान्वये गुन्हा दाखल करण्यास सांगितलं असून त्यानुसार क्रांती चौक पोलीस ठाण्यात बाप लेकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विश्वास, जबाबदारी आणि धर्मदाय संस्थेच्या पारदर्शक कारभाराचा गैरफायदा घेत जुन्या संस्थेत लाखोंची अफरातफर केली आणि आरोपींनी स्वतःच्या फायद्यासाठी नवी संस्था स्थापन केल्याचा आरोप या प्रकरणात आहे.
या फसवणुकीच्या गुन्ह्याने औरंगाबाद पुणे शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. Prasad Kodre हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहर पदाधिकारी आणि विश्वास पॅरामेडिकलचे संचालक आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर, निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष. 2016 पासून ते 2021 पर्यंत या ठिकाणी मी अध्यक्षपदावरती असताना माननीय कोर्टामध्ये या ठिकाणी आज आम्ही याचिका दाखल केली आणि कोर्टाने या ठिकाणी आदेश दिल्यानंतर आज FIR झालेले आहे. असे जे संबंधित इसम आहे प्रसाद सुभाष कोदरे आणि सुभाष कोदरे या दोघा बापलेकाने या संस्थेमध्ये गैरव्यवहार करून खोटे ऑडिट रिपोर्ट या संस्थेमध्ये जमा केले. तसेच माझ्या अध्यक्षपदाचा या ठिकाणी गैरफायदा करून बनावट सह्या करून या ठिकाणी त्यांनी हा प्रकार घडवलेला आहे. यामुळे आमच्या संस्थेची तर बदनामी झालेलीच आहे, तसेच या संस्थेमधील सदस्यांची फसवणूक झालेली आहे. दिशाभूल करून ही फसवणूक केली आहे आणि ती दिशाभूल फक्त आमच्या पुरतीच मर्यादित न राहता ही शासनाची देखील त्यांनी फसवणूक केलेली आहे. आणि या संदर्भात कोर्टाने क्रांती पोलीस चौकीला या ठिकाणी संबंधित व्यक्तींवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. त्याच्यामध्ये 420, 406, 468, 71 आणि 506 आणि 34 असे कलम यांच्यावरती दाखल करून गुन्हा दाखल झालेला आहे. या दोन्ही बापलेकांनी अशी माझी नाही तर अजून अनेक जणांची देखील फसवणूक केलेली आहे. पण ह्याच्यावरती मी एकट्याने कायदेशीर लढा दिलेला आहे आणि त्या संदर्भात पोलीस या ठिकाणी पोलीस स्टेशनला संबंधित कोर्टाने आदेश दिलेले आहेत. त्यांनी अन्याय केलाय, पण त्यांच्या अन्यायावरती झाल्या आमच्यावर अन्याय झाल्यानंतर या पेनाने कशा पद्धतीने जबाब द्यायचा आहे हे मला माहित आहे. कारण का आम्ही कायद्याचे अभ्यासक असल्यामुळे आम्ही कोणावर अधिक अन्याय करत नाही आणि अन्याय झाला तर आम्ही सहन करत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेले या ठिकाणी अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो. आणि या ठिकाणी मी शिव शाहू फुले आंबेडकर या विचारांचा पाईक असल्यामुळे अन्याय तर घडला असेल तर त्या अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी मी न्यायालय प्रक्रियेत गेलो. न्यायालयाने या ठिकाणी आम्हाला योग्य असं निर्णय दिलेला आहे. या देखील पुढील कारवाई जी असेल योग्य ती पद्धतीने आम्ही कायदेशीर सनदशीर मार्गाने जाऊ आणि या प्रकरणात अंतिम लढा देण्याची देखील आमची या ठिकाणी ताकद आहे. शेवटी आम्ही या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांना मानणार आहे, लोकशाही मानणार आहे, संविधानाला मानणारा मी व्यक्ती आहे. प्रसाद सुभाष कोदरे आणि सुभाष मारुती कोदरे या दोघांनी जो या ठिकाणी फसवणूक केली आहे यांना नक्कीच योग्य ती कारवाई होईल यांच्यावरती, अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.